तुम्ही कधी विचार केलाय, एक साधा प्राणी जो आपल्या गावांमध्ये मेहनतीचं प्रतीक आहे, तो एखाद्या देशात करोडोंच्या व्यापाराचं कारण बनू शकतो? हो ना, आपण बोलतोय गाढवांबद्दल. असं बघायला गेलं तर गाढव म्हणजे पाकिस्तानची संपत्ती आहे. पाकिस्तानात गाढवं म्हणजे शेतकऱ्यांचा, मजुरांचा आधार आहे. पण थांबा, हीच गाढवं आता चीनच्या रडारवर आली आहेत. ते का आणि काय आहे असं या गाढवांमध्ये की चीन त्यांना मिळवण्यासाठी लाखो रुपये खर्च करायला तयार आहे? actually यामागे आहे चीनचं एक रहस्यमय औषध एजियाओ. त्यामुळे हे औषध नक्की आहे तरी काय आणि यामुळे पाकिस्तान आणि चीन दरम्यान कोणता इंटरनॅशनल व्यापार सुरू आहे याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर झालं असं, कराचीमधील गाडागाडी चालवणारा अब्दुल रशीद याच्या उदरनिर्वाहाचं एकच साधन होतं, ते म्हणजे त्याचं पाळीव गाढव, ज्याचं नाव होतं टायगर. टायगर अलीकडेच एका अपघातात मृत्युमुखी पडलं. त्यामुळे अब्दुलकडे आता उपजीविकेसाठी इतर कोणतंही साधन नाहीये. त्यातल्या त्यात पाकिस्तानमध्ये गाढवांच्या किमती गगनाला भिडल्या आहेत. त्यामुळे नवीन गाढव विकत घेणं अब्दुलसाठी कठीण झालंय, कारण सध्या पाकिस्तानमध्ये एक गाढव दोन लाख रुपयांना मिळतंय. यापूर्वी गाढवांची किंमत तीस हजार इतकी होती. मात्र आता पाकिस्तानच्या बाजारात चीनला सर्वाधिक गाढवांची मागणी असल्यामुळे गाढव खरेदीसाठी सामान्य नागरिकांची स्पर्धा थेट आंतरराष्ट्रीय खरेदीदारांशी आहे. आता प्रश्न असा आहे, चीनला गाढवांची एवढी गरज काय? तर चीनमधील अब्जावधी डॉलर्सच्या इजियाओ या व्यवसायामुळे गाढवाच्या कातड्याला प्रचंड मागणी आहे. एजियाओ हे एक पारंपरिक चिनी औषध आहे, जे गाढवाच्या कातडीला उकळून बनवलेलं जेलेटिन आहे. याचा उपयोग थकवा दूर करण्यासाठी, रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, त्याचबरोबर रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी आणि अगदीच कर्करोग सारख्या आजारांवर उपचारांसाठी होतो असं मानलं जातं. त्यामुळे चीनमध्ये एजियाओची मागणी इतकी वाढली आहे की दरवर्षी सुमारे चाळीस लाख गाढवांच्या कातड्यांची यांना गरज लागते. पण एकोणीसशे ब्याण्णव मध्ये चीनमधील गाढवांची संख्या ही एक पूर्णांक एक कोटी होती. ती दोन हजार एकोणीस पर्यंत शहात्तर टक्क्यांनी कमी झाली. म्हणजेच आता फक्त एक पूर्णांक आठ कोटी गाढव उरली आहेत. यामुळे चीनला परदेशातून गाढव आणि त्यांच्या कातड्यांची आयात करावी लागते. यापूर्वी आफ्रिकेतून गाढवांच्या कातड्यांची आयात चीन करत होता.
मात्र दोन हजार चोवीस मध्ये आफ्रिकन युनियनने यावर बंदी घातल्यानंतर चीनने आपला मोर्चा पाकिस्तानकडे वळवला. पाकिस्तानात सध्या पाच पूर्णांक नऊ दशलक्ष गाढवं आहेत आणि हा देश जगात तिसऱ्या क्रमांकाचा गाढवांचा साठा असलेला देश आहे. याशिवाय पाकिस्तान आणि चीन यांच्यातील जवळचे राजनैतिक आणि आर्थिक संबंधांमुळे हा व्यापार आणखीनच सोपा झालाय. चीनच्या वाढत्या मागणीमुळे पाकिस्तान त्यांच्याकडे असलेल्या गाढवांची संख्या आता वाढवतंय. पाकिस्तानात ग्वादर येथे नवीन कत्तलखाने बांधले जात आहेत, जिथे दरवर्षी दोन लाख सोळा हजार गाढवांचे मांस आणि कातडी निर्यातीसाठी प्रक्रिया केली जाणार आहे. याशिवाय चीनच्या हांगेंग ग्रुप सारख्या कंपन्या पाकिस्तानात गाढवांचे फार्म्स उभारण्यासाठी गुंतवणूक करतायत. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये पाकिस्तानचे अन्न सुरक्षा आणि संशोधन मंत्री राणा तन्वीर हुसेन यांनी चीनी शिष्टमंडळाशी याबाबत चर्चा केली. या व्यापारामुळे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला फायदा होईल, त्याचबरोबर स्थानिक मजुरांना रोजगार मिळेल असं सरकारचं म्हणणं आहे. पण याचबरोबर इंटरनॅशनल मार्केटमध्ये आता गाढवांचे भाव गगनाला भिडलेत. पण तुम्हाला माहिती आहे का, या व्यापाराचे काही दुष्परिणाम देखील आहेत. हा व्यापार पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेसाठी फायदेशीर असला तरी त्याचे गंभीर परिणामही दिसतायत. पाकिस्तानात गाढवं ही अनेक गरीब कुटुंबाची उपजीविकेचं साधन आहे. गाढव गाड्या, शेती आणि वाहतूक यासाठी गाढवांचा वापर केला जातो. पण आता गाढवांचे भाव वाढल्याने गरीब मजुरांना नवीन गाढव विकत घेणं परवडत नाहीये. उदाहरणार्थ कराचीच्या ल्यारी बाजारात एक निरोगी गाढव एक पूर्णांक पाच लाख रुपये किमतीला मिळतं, जे सामान्य मजुरांसाठी एखाद्या स्वप्नासारखं आहे, जे कधीच पूर्ण होणार नाही. याशिवाय इस्लाममध्ये गाढवांचं मांस खाणं हराम मानलं जातं, त्यामुळे स्थानिक बाजारात मांस विक्री होऊ नये यासाठी कठोर नियमांची मागणी देखील त्या ठिकाणी होतीये. पण तुम्हाला कळतंय का, पाकिस्तानच्या गावांपासून ते चीनच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेपर्यंत गाढवांचा हा प्रवास जागतिक व्यापारांचा एक अनोखं उदाहरण आहे. म्हणजे विचार करा ना, एका साध्या प्राण्यामुळे करोडोंचा व्यवसाय फुलतोय. तुम्हाला काय वाटतं, हा व्यापार पाकिस्तानसाठी संधी आहे की कुठलं नवीन आव्हान? आणि इंटरनॅशनल मार्केटचं बोलायचंच झालं तर इंटरनॅशनल मार्केटमध्ये असे कितीतरी अनएक्सपेक्टेड बिझनेस आहेत जे आपण अजूनही एक्सप्लोअर केले नाहीयेत. दरम्यान तुम्हाला व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटली असेल तर लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.